काळगती ती फिरवी ती चक्र ते महान, मिळे मोक्ष तुझिया नामे. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, लहरी याद गहरी साद जहरी काळजाची, घ्या धमान ह्या उधानाच्या इशाऱ्याला. बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण जिवारात तान दे. जगण्याची रीत तू खोप्यातली प्रीत तू, कवाचार पुण्याईच दान तू, केवड्याच पान तू कस्तुरीच रान तू, पुनव्याच सार रान आवादान हसू दे. वाट दिसू दे गा देवा वाट दिसू दे, गाठ सुटू दे गा देवा वाट दिसू दे. या फुलाला सुगंध मातीचा, सुगंध मातीचा, मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. अवघड थोड राया नजरेत गोड राया, सोडवा धीरान साजना. शारदांच्या चांदण्यात भिजल्या कागराती, सर्जा राजाची गजोडी माग हटना. कस सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. करपल रान देवा जळलं हे शिवार, तरी नायो धीर साधला. खेळ मांडला देवा खेळ मांडला, पागुळल्या जीवाच ग भान तू, केवड्याच पान तू कस्तुरीच रान तू, पाहुळल्या जीवाच ग भान तू. नार नट खट नट खट अवखळ तोऱ्याची, तरणी ताठी नखऱ्याची, अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक चम चम घुंगराची. बाण नजरेत लागे उनी अवतरली सुंदरा चंद्रा.